नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, युनिक गुरुकुल क्लासेसमध्ये आपलं सहर्ष स्वागत. बोर्डवरती दिसणारं जे एक्झाम्पल आहे, आपल्याच एका दहावीतल्या विद्यार्थी मित्राने ते पाठवलेले की त्याला त्याच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे. तर बघूया आपण सविस्तरमध्ये. आता हा जो Determinant दिलेला आहे, याच्यामध्ये एम ची व्हॅल्यू दिलेली नाहीये आणि ह्या Determinantची किंमत दिलेली आहे 22 आणि आपल्याला find the value of m. तर लक्षात ठेवा, आपण Determinant कसा सॉल्व्ह करतो, Determinant सॉल्व्ह करण्याची पद्धत काय आहे, तर ती पाहूयात आपण. तर पहिल्यांदा आपल्याला हा मल्टिप्लाय करायचा 4 इंटू 3, बरोबर? तर पहा, इथं 4 into 3 compulsory minus sign आहे आणि m into 5 5 is equal to याची किंमत सोडवल्यानंतर काय मिळणार आहे आपल्याला? 22. सो बा 4 3 12 minus 5 m is equal to 22. हे प्लस आहे, इकडे आलं तर काय होईल? मायनस. इकडे minus 5 m is equal to 22 minus 12, minus 5 m is equal to 22 मधून 12 गेलं 10. ओके, इथपर्यंत लक्षात आलं असेल. आता पहा, एम ला एम, 5 आणि एम यांच्यामध्ये मल्टिप्लायचं साइन आहे, तो मल्टिप्लायचं काय होणार? डिवाइड, म्हणजे 10 डिवाइड 5 आणि हे मायनस साइन आपण इथे लिहूया. 5 2 10, म्हणजे आपली एम ची व्हॅल्यू आली -2. हे आपलं अँसर आहे. धन्यवाद.